नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र Rahul Bedare आणि तुम्ही पाहताय Gavakadchi sheti यूट्यूब चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, ऊसाचा पाला काढल्यामुळं फायदे काय होतात ते तुम्हाला मी सांगतो. पाला काढल्यामुळे ऊसाची कांडे कडक बनते आणि ऊन लागल्यामुळं कडकपणा येतो. आपला ऊस वाऱ्यामध्ये किंवा पावसामध्ये सुद्धा जास्त पडत नाही. तर हा देखील एक फायदा जबरदस्त आहे. ऊसाची कांडीसुद्धा जाड व्हायला मदत होते. कार्बन डायऑक्साईड घेतल्यामुळं जास्त साईजसुद्धा आपल्याला चांगली बघायला मिळते त्या ठिकाणी. ऊसाचा पाला काढल्यामुळं एकतर आपल्या ऊसामध्ये हवा खेळती राहते. हवा खेळती राहिल्यामुळं ऊसाला कार्बन डायऑक्साईडचं प्रमाणही जास्त मिळतं आहे. एरिनेशन पास झाल्यामुळं, हवा पास झाल्यामुळं पिकाला कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त मिळतं आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त मिळलं तर अन्न जास्त तयार करणार ऊस, आणि अन्न जास्त तयार झालं तर प्रोडक्शन आपल्याला ऑटोमॅटिकच चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त पाल्या काढल्यामुळं काय होणार आहे, जी गवत वगैरे जे वाढणार आहे किंवा जास्त येणार आहे ते गवत कमी होणार आहे. पाला काढल्यामुळं गवताचं प्रमाण कमी होणार आहे आणि गवताचं प्रमाण कमी झालं म्हणजे आपल्याला खर्चात बचत होणार आहे. एकतर आपल्याला तणनाशक मारावं लागतं किंवा खुरपून घेऊ लागतं किंवा भांगलण काही ठिकाणी म्हणतात, तर भांगलणसुद्धा ती वाचणार आहे. त्याच्यामुळं तिथे एक फायदा होणार आहे आपला. आणि पाला जो काढलेला आहे त्याच्यामुळं बुडापर्यंत पूर्णपणे हवा लागणार आहे आणि तिथनं वॉटरशूट निघणार आहे. तुम्हाला संख्या नियोजनमध्ये जर संख्या कमी जास्त होत असेल तर तशा वेळेला तुम्हाला संख्या देखील वॉटरशूट एक दोन एक दोन जरी निघले तरी आपल्याला तिथं वॉटरशूटची साईज चांगल्या पद्धतीने मिळते आणि चांगला ऊस तिथनं कुंभरीच्या माध्यमातून आपल्याला मिळतो. आणि दुसरा फायदा म्हणलं तर आणखीन एकतर आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढायला मदत होते. त्या ठिकाणी पाला कुजणार आहे आणि पाला कुजल्यामुळं ऑर्गॅनिक जमिनीचा कार्बन ही ऑटोमॅटिक वाढायला मदत होणार आहे. आणि त्या दुसरा एक फायदा जे की उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी जी लागणार आहे, जमिनीची धूप त्या ठिकाणी कमी होणार आहे, तर ओलावा चांगला टिकून मेंटेन राहणार आहे आणि जीवाणूची संख्या सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढणार आहे. जिथं पाला आच्छादन झालं आहे तिथं जीवाणूची संख्यासुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढलेली आपल्याला बघायला मिळते. आणि त्याच्या परिणामी पिकाला जे आपण खतं जे दिलेले आहेत किंवा ती अपटेक व्हायला सुद्धा चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं आपली मुळीसुद्धा ऊसाची त्या ठिकाणी ॲक्टिव्ह राहत असते. जमीन जर डायरेक्ट जास्त सनलाईट जर लागत असेल तर जमीन जास्त वाळत असेल तर त्या ठिकाणी मुळीसुद्धा चांगल्या पद्धतीनं ॲक्टिव्ह राहत नसते. वापसा कंडिशन ठेवल्यामुळं आणि ह्याचं आच्छादन झाल्यामुळं चांगल्या पद्धतीने मुळे ॲक्टिव्ह होते, ह्युमिक ॲसिड वगैरे सुद्धा द्यायची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीचे फायदे आहेत. त्याच्यामुळं पाला काढत असताना हा वाळलाच पाला काढला पाहिजे, ओला पाला काढू नये. आपण 86032चा किंवा 8005चा अशा व्हरायटीचा पाला काढू शकतो, 671चा किंवा 265 किंवा 10001 जर ह्या व्हरायटींचा जर पाला काढायचा विचार केला तर डोळे फुगतात नायट्रोजनचं प्रमाण जास्त झाल्यामुळं आणि तिथं आपलं डोळं फुगल्यावर नुकसान होतं. तर ह्या व्हरायटीचा पाला नाही काढला तर चालेल.